अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण श्री गणपती बप्पाचे प्रभावी उपाय पठण करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. दररोज गणपती बाप्पाचे नाव घेऊन पक्ष्यांना तांदूळ खाऊ घाला, इच्छापूर्ती होते. कोणतेही नवीन काम सुरू करताना ओम ग गणपतेय नमः हा मंत्र म्हणा, कार्यसिद्धी निश्चित होते. गणेश मूर्तीसमोर दहा सुपाऱ्या ठेवा, नोकरी किंवा व्यवसायात स्थिरता येते. दर मंगळवारी घरात गणेश अर्थ अथर्वशीर्ष पठण करा, सर्व अडथळे दूर होतात, घरात सकारात्मकता ऊर्जा राहते. गणपतीच्या पायाजवळ दगडफूल अर्पण करा, नकारात्मकता दूर होते. मंगळवारी एका नारळाला हळद कुंकू लावून तो गणपतीला अर्पण करा, आर्थिक संकट कमी होतील. हरभऱ्याची डाळ गणपती बाप्पाला अर्पण केल्यास अन्नधान्याची कमतरता होत नाही. जास्वंदीच्या फुलांचा हार गणपतीला अर्पण करा, सौभाग्य लाभेल. गणेशाला तिळगुळ अर्पण करा, घरगुती वाद मिटतात आणि सुसंवाद वाढतो. मंगळवारी गणपतीला पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण केल्यास शुभ फल मिळते. मुलांना दररोज गणेश स्तोत्र म्हणायला लावा, अभ्यासात एकाग्रता येते. घरात दररोज गणपतीची आरती करा, संकट नाहीसे होतात. मंगळवारी बाप्पासमोर एक लवंग आणि एक वेलदोडा ठेवल्यास बोलण्यात माधुर्य येते. गणपती बाप्पाला लाल चंदन अर्पण केल्यास विवाह योग जुळण्यास मदत होते. प्रवासाआधी गणपतीला नमस्कार करा, प्रवास सुखकर होतो. मंगळवारी घरात गंगाजल शिंपडल्याने घरात सकारात्मकता ऊर्जा येते आणि वास्तुशांती मिळते. लाल कपड्यात तांदूळ व गणपतीचं चित्र गुंडाळून दुकानात ठेवा, विक्रीत वाढ होते. गणपतीची मातीचे मूर्तीची रोज पूजा केल्यास मन शांती व दिवस यशस्वी होतो.
प्रत्येक मंगळवारी बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवा. मनोकामना पूर्ण होतात आणि कार्य यशस्वी होतात. मंगळवारी गणपतीला लाल कमळ अर्पण करा. सर्व मनोकामना पूर्ण होतात. गणेश मूर्तीखाली चांदीचं नाणं ठेवा, धनवृद्धी होते. मंगळवारी लाल फळ अर्पण करा, उत्तम आरोग्य लाभतं. बुधवारी लहान मुलांना लाडू वाटा, संतती सुख मिळतं आणि घरात आनंद वाढतो. गणपतीच्या पायाजवळ शंख ठेवा, लक्ष्मीचं स्थायिक वास्तव्य होतं. गणेशाच्या नावाने नवीन वस्त्र घेऊन मंदिरात दान करा, नवीन कामात यश मिळतं. रोज सकाळी गणेश स्तोत्र पठण करा, शारीरिक व मानसिक बल मिळते. पंचामृताने मंगळवारी गणेश मूर्तीला अभिषेक घाला, भक्तिभाव व आरोग्य वाढते. घरात गणपती पूर्व दिशेला ठेवा, समृद्धी टिकून राहते. पूजेनंतर गणपती बाप्पा मोरया म्हणत ध्यानधारणा करा. चित्तशांती व सकारात्मकता विचार निर्माण होते. गणेश जयंतीला एकशे एक वेळा ओम ग गणपतेय नमः जप करा. जन्मकुंडलीतील दोष कमी होतात. मंगळवारी मोदकाचा नैवेद्य वाटा, घरात लक्ष्मीचं आगमन होतं. रोज अकरा वेळा श्री गणेश स्तोत्र वाचल्यास आत्मविश्वास वाढतो. नवीन वाहन घेतल्यानंतर नारळ फोडून गणपतीचं स्मरण करा, अपघात टळतात. बुधवारी गरीब मुलांना वह्या पुस्तके दान केल्यास विद्यार्थ्यांना अभ्यासात यश मिळतं. गणपतीला रोज दुर्वा अर्पण केल्यास घरात सौख्य आणि शांती येते. अकरा मंगळवारी गणपतीला पंचामृताचा अभिषेक घातल्यास घरात सकारात्मक ऊर्जा राहते. पांढऱ्या फुलांची माळ गणपतीला अर्पण करा, मन शांत राहते. रोज झोपण्याआधी जय गणेश देवा एकवीस वेळा म्हणल्यास मानसिक शांती मिळते. गणेश चतुर्थीला एकशे आठ वेळा ओम ग गणपतेय नमः जप करा, नोकरीत यश मिळतं.
मंगळवारी गणपतीला गूळ आणि डाळिंब अर्पण करा. व्यापारी अडथळे दूर होतात. मंगळवारी गणपतीला दुर्वा वाहिल्यास मनोबल वाढते आणि अंतःकरण शांत राहतं. संकष्टीला लाल फुलां फुलांची माळ अर्पण केल्यास विवाहातील अडचणी दूर होतात. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.